Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अंबड पोलीस ठाणे हद्दीतील काळेमळा महालक्ष्मी चौक सिडको इथं राहणारी पवार परिवारातील आरती किशोर पवार वयवर्ष एकवीस वर्ष ही मुलगी काल दिनांक पाच सप्टेंबर रोजी दूध घ्यायला पवननगर इथं जाते असं सांगून गेली आणि घरी परतलीच नसल्यानं तिच्या आईनं अंबड पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली होती. त्याबाबत पोलिसात तक्रार दाखल झाल्याप्रमाणे सविस्तर असे की आरती किशोर पवार हिचे दिनेश बोरसे याच्यासोबत दोन वर्षापूर्वी लग्न झालं होतं. तिचे सासरच्या लोकांसोबत वाद झाल्याने ती मागील एक वर्षापासून आई वडिलांकडे नमूद पत्त्यावर राहते. दिनांक तीन सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता मुलगी आरती किशोर पवार वयवर्ष एकवीस ही राहत्या घरून दूध आणण्यासाठी पवन नगर इथं जाते असं सांगून निघून गेली. त्यानंतर बराच वेळ होऊन ती परत आली नसल्यामुळे कुटुंबियांनी पवन नगर इथं दूधवाल्याला विचारले असता त्यांनी सांगितले की आरती ही दूध घ्यायला आलीच नाही. यानंतर कुटुंबियांनी तिचा आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला, परंतु आरती मिळून आली नाही. तसेच आमच्या नातेवाईकांकडे व नाशिक शहरातील बस स्टँड परिसरात शोध घेतला असता आरती मिळून आली नाही. म्हणून दिनांक पाच सप्टेंबर रोजी लीलाबाई किशोर पवार वयवर्ष अठ्ठावन्न, व्यवसाय मजुरी, राहणार काळेमळा ल- महालक्ष्मी चौक सिडको नाशिक यांनी अंबड पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली आहे. बेपत्ता झालेल्या आरतीचं वर्णन असं: शरीरानं मध्यम, रंग गोरा, उंची पाच फूट दोन इंच, चेहरा गोल, नाक सरळ, दात साबूत, विकृत नाही, उजव्या हाताच्या मनगटावर इंग्रजीत एस डी असे गोंदलेलं आहे. रक्तगट बी पॉझिटिव्ह, डोक्याचे केस सोनेरी रंगाचे, अंगात कपडे आकाशी रंगाची साडी व ब्लाऊज, पायात हिरव्या रंगाची चप्पल, तसेच ओळख चिन्ह मानेवर मोस, मराठी भाषा अवगत, सोबत पिशवी असे वर्णन. याबाबत कुणालाही काही कळाल्यास तात्काळ अंबड पोलीस ठाण्यात कळवण्याचे आवाहन पोलिसांनी कुटुंबियांना केलंय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अंबड, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.